नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the learning lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावी नागरिकशास्त्र विषयाचे प्रकरण क्रमांक दोन Samajatil vividhta swadhyay संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एक, विविध समूहांचा बरोबर राहणे म्हणजेच सहअस्तित्व अनुभवणे होय. रिकामी जागा आहे सहअस्तित्व. भारत हे जगातील एक महत्त्वाचे धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे. तीन, सहकार्यामुळे समाजातील परस्परावलंबन अधिक निकोप होते. प्रश्न क्रमांक दोन, पुढील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. एक, सहकार्य म्हणजे काय? एकमेकांच्या अडचणी व प्रश्न सोडवण्यासाठी परस्परांना मदत करणे व देवाणघेवाण करणे याला सहकार्य असे म्हणतात. धर्मनिरपेक्षतेचे तत्व आपण का स्वीकारलेले आहे? उत्तर, आपल्या देशात भाषिक आणि धार्मिक विविधता मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे ही विविधता निकोपपणे जपण्यासाठी आणि धर्मनिरपेक्षतेचे तत्व स्वीकारलेले आहे.
तीन. खालील प्रश्नांची दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा. एक. भारतीय समाजातील एकता कशातून दिसून येते? विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला ह्या संपूर्ण प्रश्नांची उत्तरे व्यवस्थित लिहून दिलेली आहे, त्यामुळे उत्तरांचा व्यवस्थित सराव करा. व्हिडिओला एक लाईक करा, तसेच आपल्या the learning lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. दोन. समाजात संघर्ष केव्हा निर्माण होऊ शकतात? उत्तर, समाजात काही वेळा व्यक्ती व्यक्तीमधील मते, विचार आणि दृष्टिकोन जुळत नाहीत, तर वाद, संघर्ष निर्माण होऊ शकतात. एकमेकाविषयी असणारे पूर्वग्रह किंवा गैरसमज यामुळेही समाजात संघर्ष निर्माण होऊ शकतात.
तीन. समाजकार्यामुळे कोणते फायदे होतात? उत्तर, समाजातील परस्परावलंबन अधिक निकोप होते. समाजातील सर्वांना सामावून घेता येते. परस्परांच्या अडचणी, समस्या सोडवण्यासाठी एकमेकांची मदत होते. दैनंदिन जीवन सुरळीत चालते व सर्वांचाच विकास होण्यास मदत होते. प्रश्न क्रमांक चार, तुमच्यासमोर दोन मुले भांडत आहेत तर तुम्ही काय कराल? विद्यार्थी मित्रांनो, येथे तुम्हाला तुमच्यासमोर जर मुले भांडत असतील तर तुम्ही काय उपाय कराल ते विचारलेले आहे. मी व्यवस्थित तुम्हाला उत्तर लिहून दिलेले आहे, त्यामुळे उत्तरांचा सराव करा. व्हिडिओला एक लाईक करा, तसेच आपल्या the learning lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक पाच, तुम्ही शालेय मित्रमंडळात मुख्यमंत्री आहात, तुम्ही कोणकोणते कार्य कराल? विद्यार्थी मित्रांनो, ह्याही प्रश्नाचे तुम्हाला व्यवस्थित उत्तर लिहून दिलेले आहे. अशाच पद्धतीने आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.